नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक वन्यजीव नंदुरबार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टाफसह मौजे बोरवण येथील धरणाच्या कड्याला पडीत जागेवरील पडीत झोपडपट्टीत अवैधरित्या खैर प्रजातीचे तासतूस केलेला लाकूड माल मिळून आला. सदर माल जप्त करून खाजगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर इथं पावतीनं जमा केले. सदर जप्त मालाचं मोजमाप घेतले असता खैर प्रजातीचे एकूण एकशे साठ नग मिळून आले व एक हजार आठशे दोन घनमीटर मिळून आलं. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत दोन लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक कुकरान अमोल गावित यांनी गुन्हा नोंदवलाय. सदर कारवाई माननीय श्रीमती नीतू नीनू सोमराज, वनरक्षक धुळे प्रादेशिक, संतोष सस्ते, उपवन संरक्षक नंदुरबार वन विभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर, विभागीय अधिकारी दक्षता विभाग धुळे, धनंजय पवार, सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा प्रादेशिक मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक सर्वश्री दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, अमोल जे गावित, अमोल डी गावित, वाहन चालक बाळा गावित, वनमजूर फिलिप वंत्या गावित, फिलिप सखाराम गावित, जयसुख गावित, विजू गावित, अमित गावित, राघू गावित यांनी कारवाई केली.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.